नमस्कार शेतकरी मित्रांनो, माझा Digital Shetkari या यूट्यूब चॅनलमध्ये आपले मनापासून स्वागत. केळी संदर्भात एक्सपोर्ट माल तयार कसा करावा ह्या नियोजन पाहणार आहोत. केळी पिकाला एक दिवसाआड की दोन दिवसाआड पाणी द्यावे की दररोज द्यावे आणि किती वेळ द्यावे आणि बाग किती दिवसाचा आहे या व्हिडिओमध्ये संपूर्ण माहिती सांगणार आहे. हे बाग केळीचं आहे, बरोबर पाच महिने झालेले आहेत आणि बागेला जमिनीनुसार पाणी द्यायचं असते. केळी हलकी मध्यम जमीन असली तर दररोज केळी पिकाला पाणी चालते, म्हणजे एक दोन महिन्याच्या केळीला एक तास पाणी द्यायचे आणि काळी जमीन असेल तर एक दिवसाआड दीड तास पाणी द्यावे आणि तीन ते चार महिन्याच्या केळीला दोन तास पाणी दररोज द्यावे आणि काळी जमीन असेल तर तीन साडेतीन तासापर्यंत दिले तरी चालते. आणि केळी पाच सहा आणि सात महिन्यापर्यंत केळीची येण होत असते. ह्या टायमात दररोज पाणी तीन तास तिला देऊ नये आणि काळी जमीन असेल तर एक दिवसाआड जरी दिले तरी चालते आणि केळी पिकाला सहा सात तास एक दिवसाआड काळी जमीन असले दिले तरी चालते. शेतकरी मित्रांनो, पाण्याचे असे नियोजन तुम्ही केले तर आपल्या झाडाची शंभर टक्के एक समान वाढ होईल आणि बुंद्याची साईजसुद्धा एक नंबर होईल आणि आपल्या बागेमध्ये तुटाळसुद्धा शंभर टक्के अतिशय कमी प्रमाणात होईल. आपले तुटाळ होणार नाही आणि उत्पन्नातसुद्धा शंभर टक्के वाढ होणार आहे. आपल्या झाडाची तुम्ही क्वालिटी पाहिली असेल आणि बुंद्याची साईज पाहिली असेल आणि वाढसुद्धा आणि पानाची क्वालिटी कशी आणि ते एक महत्त्वाचे सांगणार आहे तुम्हाला, म्हणजे पाच महिन्यानंतर दोन्ही साईडने ड्रीप नक्कीच आपल्या केळी पिकाला टाकायची असते. म्हणजे केळीची ग्रोथ एकदम पाणी वळण्याची फास्ट झालेली असते आणि झाडाची संख्यासुद्धा मोठी झाड झालेली असतात, म्हणून पाण्याची डिपेंड भरपूर प्रमाणात लागत असते आणि एक समान वाढ नक्कीच राहते, वेन एक एक संगट होते आणि एक्सपोर्टसुद्धा माल एक संगट गेल्यामुळे शेतकऱ्याचा नक्कीच फायदा होतो. असंच आपण व्हिडिओमध्ये आता आठ दहा दिवसाला व्हिडिओ नक्कीच टाकणार आहे. केळी पिकाचे कसे नियोजन करावे, कोणते खत सोडले आज आणि काय आता करावे आणि एक्सपोर्ट क्वालिटीच्या मालासाठी कोणती काळजी घेतली हे आपण नक्की व्हिडिओमध्ये सांगणार आहे. असे पाहण्यासाठी तुम्ही नक्कीच चॅनलला सबस्क्राईब ठो करून नक्कीच ठेवा. आपल्या केळीची तुम्ही साईज पाहिली असेल, वाढ पाहिली असेल, पानाची ग्रोथ कशी ही नक्कीच पाहिली असेल. व्हिडिओ आलं तर नक्की सबस्क्राईब करा. पुढल्या व्हिडिओमध्ये नक्कीच भेटूया आणि नवीन माहिती तुमच्यापर्यंत नक्कीच पोचवेल. धन्यवाद.